नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे या तेजसला जेलमध्ये जेवण आणून देतात. तर आता तेजस ते जेवणाचं ताट हातात घेतो, परंतु तेजसला या आपल्या मानसीबरोबर घालवलेले सर्व काही आठवणी आठवत असतात. आता तेजस त्या जेवणाचं ताट आपल्या हातात घेऊन त्या ताटाचं दर्शन घेऊन ते ताट बाजूला ठेवतो आणि आपल्या मनाशी बोलतो की नेमकं माझ्या मागे कोण एवढा हात धुवून लागलं असेल, मला त्याचं नाव समजलंच पाहिजे. मला माहीत आहे गायत्री वहिनींचाच हात आहे यामध्ये. आणि या रूममध्ये जी काही भिंत असते त्या वर ह्या तेजसने घर आणि ऑफिस असं रेड कलरच्या पेनाने लिहिलेलं असतं आणि त्याचा शोध आता हा तेजस विचार करून घेत असतो की नेमकं घरात पैसे कुणी आणून ठेवले आणि ऑफिसमध्ये नेमकं मी त्या डॉक्युमेंट्सवर सह्या कशा केल्या, हे सुद्धा सर्व आता खूप काही बारकाईने हा तेजस विचार करत असतो. इकडे मानसीसुद्धा ह्या टेबलवर बसलेली असते. मानसीसुद्धा आता ह्या गोष्टींचा अगदी शोध लावण्याचा प्रयत्न करत असते. एका वहीवर स्केच काढून घरामध्ये नेमकं हे पैसे कसे सापडले, ऑफिसमधलं डॉक्युमेंट्सवर डुप्लिकेट सह्या नेमकं कशा करून घेतल्या, हे सर्व आता ही मानसी विचार करू लागते. इकडे आता हा तेजससुद्धा इकडे आतमध्ये विचार करत असतो. तर आता तेवढ्यात आता मानसी जेव्हा विचार करत असते ना, त्यावेळेस आता तेजस या मानसीच्या मनात जाऊन सांगतो की अहो मला सांगा, जर गायत्री वहिनींना हा डाव केला नाही तर घरात पैसे आले कुठून? दुसरं तर कोणी घरात येऊन पैसे ठेवू शकत नाही ना, मग गायत्री वहिनीचाच डाव आहे हा, त्यांनीच हे सर्व काही कांड घडून आणले असं पण आता हा तेजस या मानसीच्या मनात जाऊन सांगतो. दुसरीकडे आता तेजस या पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा रूममध्ये असतो त्यावेळेस तेजस थोडासा चिडलेला असतो. तर आता पोलीस इन्स्पेक्टर या तेजसला सांगतात की ए आरडाओरडा करू नको, शांत बस. तर तेजस सॉरी असं बोलतो. त्यानंतर तेजस त्यांना आपल्याजवळ बोलावतो, बोलतो की मला एक चॉक आणि खडू पाहिजे, चित्र काढायची सवय आहे मला, देता का चॉक आणि खडू, असं पण तेजस आता या इन्स्पेक्टरला बोलतात. त्यानंतर आता इन्स्पेक्टर बोलतो की देतो मी तुला चॉक खडू, परंतु तू जेवण करून घे तोपर्यंत. आणि इन्स्पेक्टर लगेच तेथून जातात. दुसरीकडे मानसी घरामध्ये जेवण करण्यासाठी बसलेली असते, आभा पण तिथेच असते, परंतु मानसीला काही जेवण करायची इच्छाच नसते. तर आभा तिथे येते. आभा बोलते की अगं वहिनी, तू जेवायला सुरुवात का नाही केली? तर ही मानसी बोलते की आभा तू बस इथे माझ्यासमोर. तर आता आभा लगेच समोर बसते. मानसी लगेच ही आभाला विचारते की मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस घरामध्ये आपल्या घराच्या व्यतिरिक्त अजून घरामध्ये कुणी आलं होतं का, कुणी एंट्री केली होती का घरात, असं ही मानसी जेव्हा आभाला विचारते त्यावेळेस आभा बोलते की नाही वहिनी, घरात कुणीच आलं नव्हतं, त्यानंतर आता मानसी पुन्हा बोलते की मग मला सांग आबा, आम्ही जर घरात नसताना सुद्धा घरात कुणी आलंच नाही तर ते पैसे कुणी आणून ठेवले असतील ग कपाटात, असं पण मानसी आता या आबाला विचारते. इकडे आता ही मानसी विठ्ठलाच्या मूर्तीसमोर हात जोडते आणि विठ्ठलाला मूर्तीला बोलते की हे बघ देवा, घरामध्ये जे कोणी हे पैसे आणून ठेवलेत ना त्याचं चेहरा आमच्यासमोर येऊ दे, काही होऊ दे, परंतु त्याचं नाव तरी आम्हाला कळू दे, अशी प्रार्थना आपली विठ्ठलासमोर मानसी करत असते. तेवढ्यात तात्या तिथे येतात. तात्यासुद्धा त्या देवाऱ्यातल्या देवांचं दर्शन घेतात आणि हात जोडून तिथून निघून जातात. तर आबा ही आपल्या तात्यांना बघते, मानसीसुद्धा तात्यांना बघते. तात्या तिथून जाणार तेवढ्यात आता आबा लगेच तात्यांना थांबवते आणि बोलते की तात्या, तेजसला लवकरच निर्दोष म्हणून सोडून घरी आणणार आहे. त्यावेळेस आता तात्या लगेच बोलतात की हे बघ पोरी, एवढं सोपं नाही, तू जरी बोलत असली आता तरी पण गोष्टी करणं खूप अवघड असतं. त्यावर आता इकडे तात्या लगेच बोलतात की हे बघ देवा, या मुलीची सर्व काही इच्छा पूर्ण कर आणि हिचा विश्वास सार्थ ठरू दे, असे पण हे तात्या आपल्या देवासमोर प्रार्थना करतात. इकडे असं बघायला मिळतं की दुसऱ्या दिवशी आता कोर्टामध्ये केसची सुनावणी असते. त्यावेळेस आता इकडे आपले प्रभूंच्या घरचे सर्व ह्या केसच्या निकालासाठी हजर झालेले असतात आणि तेवढ्यात आता आपला तेजससुद्धा तिथे आलेला असतो. तेजसला बघून सुनंदा खूप रडत असते. तेजसला ही सुनंदा बोलते की अरे बाळा, काय होऊन बसलं तुझ्यावर, काय वेळ आली, आत्ता कुठेतरी चांगलं चालू होतं, लगेच पुन्हा त्यावर पडदा पडला, असं पण आता इकडे ही सुनंदा आता तेजसला बोलते. तेजस बोलतो की प्लीज आई तू रडू नकोस. तर ही मानसीसुद्धा या सुनंदाला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते. पाठीमागून गायत्री आणि रणजितसुद्धा उभे असतात. तेवढ्यात आता पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की चला टाईम होतोय. तर आता इकडे ही मानसी लगेच या तेजसला बोलते की तुम्ही तुमची बाजू कोर्टामध्ये मांडा आणि खरी सर्व जी काही सत्य परिस्थिती आहे तेवढी कोर्टामध्ये सांगा, एवढंही आता मानसी ही या तेजसला सांगत असते. त्यानंतर आता लेडीज कॉन्स्टेबलला ह्या मानसीला सांभाळण्यासाठी इन्स्पेक्टर सांगतात, तरी पण तेजसला पुन्हा ही मानसी बोलते की हे बघा, जे काही आहे ते सांगा बरं का प्लीज, राष्ट्रहित मला तुम्हाला एवढंच खूप हात जोडून विनंती करून सांगायचं आहे, प्लीज अजिबात गप्प राहू नका, जे काही खरं आहे ते सांगून टाका, असं पण मानसी सारखं सारखं तेजसला सांगत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे ही जी काही लेडीज कॉन्स्टेबल असते ती या मानसीला जोरात ढकलते आणि ती आता रणजितच्याच मिठीमध्ये येऊन पडते. तर हे सर्व बघून गायत्री लगेच आपला डोळा थोडासा वाकडा करते. सुनंदाला सुद्धा धक्का बसतो. तेजससुद्धा लगेच या मानसीकडे बघत राहतो. ज्यावेळेस इकडे ह्या तेजसने या रणजितला सांगितलेलं असतं की ज्यावेळेस माझ्या मानसीवर थोडीशी खचण्याची वेळ येईल त्यावेळेस तुम्हीच तिला सावरा, तुमच्याशिवाय कोण नाही तिला सावरायला. हे सर्व क्षण आता रणजितला आठवतात. इकडे आता या तेजसला आतमध्ये नेण्यात येतं. आता ही गायत्री या रणजितकडेच बघत राहते. आता कोर्टची सुनावणी होणार असते, सर्वजण हजर कोर्टात झालेले असतात. तेवढ्यात जज साहेब येतात. आता उठून सर्वजण उभे राहतात. आपला तेजस विटनेस बॉक्समध्ये उभा असतो.
त्यानंतर आता इकडे जज साहेब ही कारवाई सुरू करण्यासाठी आदेश देतात. त्यावर आता इकडे लेडीज वकील लगेच उठतात आणि त्या आता जज साहेबांना सांगू लागतात की एका व्यक्तीने परवानगीचे बेकायदेशीर प्रकारे पेपर तयार केले, त्यासाठी तेजस प्रभूने लाच पण घेतली. जे काही हे सर्व केलं आहे ते म्हणजे तेजस प्रभू हे आरोपीचे पंजोबा स्वातंत्र्यवीर प्रभू त्यांचे हे नातू तेजस प्रभू यांनी खूप मोठा एक गुन्हा केलेला आहे, असं पण ह्या वकील आता ह्या आपल्या सर्वांसमोर कोर्टामध्ये बाजू मांडत असतात. तेवढ्यात आता मानसी लगेच बोलते की हे सर्व खोटं आहे. त्यावर आता वकील लगेच बोलतात की आता तेजस प्रभू यांच्या पत्नी मानसी यांनाही खोटं वाटणं साहजिकच आहे. त्यावेळेस आता जज साहेब या मानसीला सांगतात की अहो, कोर्टामध्ये असं डायरेक्टली बोलण्यासाठी परवानगी नाही आहे, तुम्ही एक काम करा, तुमचे वकील आहेत का तुमची बाजू मांडायला, असं जेव्हा हे वकील या मानसीला सांगतात त्यावेळेस इकडे लगेच ही गायत्री आपल्या तोंडाला हात लावून हसत असते, सुनंदाजवळ बसलेली असते. तर मानसी लगेच सॉरी जज साहेब असं बोलते. अहो, जी आज शाळा उभी आहे त्या शाळेमध्ये खूप हजारो लोकांची मुले शिक्षण घेत आहे, मग मला सांगा त्या शाळेच्या जागेवर जर टॉवर बांधण्यात येत आहे, ज्यासाठी हे सर्व कुणी हे सर्व करत आहे त्यांना त्यातली चांगली शिक्षा द्या, माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे, असं पण आता इकडे वकील या जज साहेबांना सांगत असते. आणि ज्या काही डॉक्युमेंट्सवर ह्या तेजसने आपल्या ओरिजिनल सह्या केलेले असतात ते डॉक्युमेंट्ससुद्धा ही वकील आता यात आपल्या जज साहेबांना दाखवते. आता जज साहेब ते सर्व काही डॉक्युमेंट्स हातात घेऊन त्यावर तेजसच्या सह्या आहेत की काय ते बघत असतात. तेजस तर आता विटनेस बॉक्समध्ये खाली मान घालून उभा असतो. रणजित, सुनंदा आणि तात्या हे सर्व समोरच बसलेले असतात. तेवढ्यात आता इकडे ह्या आपले तेजसचे जे वकील असतात ते वकील लगेच बोलतात की अहो, तेजस प्रभू आहेत ना, त्यांनी आत्तापर्यंत खूप काही प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. हे त्यांच्यावर कुणीतरी जबरदस्तीने आरोप लावण्यात आलेले आहे, त्यांना कुणीतरी फसवण्यासाठी हे सर्व करत आहे, असे हे तेजसचे वकील आता या जज साहेबांना सांगतात. तेवढ्यात आता इकडे ही दुसरी जी काही लेडीज वकील असते ती बोलते की मी प्रभू यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यासाठी परवानगी मागते. तर लगेच जज साहेब बोलतात की परमिशन ग्रँटेड. आता इकडे ही वकील लगेच बोलते की thank you. त्यावेळेस आता इकडे आपले तात्या लगेच उठतात आणि इकडे विटनेस बॉक्समध्ये आपली साक्ष देण्यासाठी येऊन उभे राहतात. आता ही वकील लगेच तात्यांसमोर जाऊन उभे राहते आणि बोलते की प्रभाकर प्रभू, आरोपीशी तुमचं असलेलं नातं. त्यावर तात्या सर्वांना सांगतात की मुलगा आहे हा माझा तेजस प्रभू. तर आता इकडे लगेच ही वकील बोलते की मी एकदा कोर्टाला सांगा प्रभाकर प्रभू की ही तुमच्या मुलाची कितवी नोकरी आहे. त्यावर आता इकडे तात्या हळूच तेजसकडे बघतात आणि तात्या लगेच बोलतात की पहिली नोकरी आहे. त्यावर वकील पुन्हा बोलते की शिक्षण काय आहे यांचं. आता तात्या तेजसकडे बघतात आणि बोलतात की टॉपर आहे हा, अगदी उच्च शिक्षित आहे. ही जी काही लेडीज वकील असते ती लगेच हसते आणि बोलते की हसायला येतो, एवढा उच्च शिक्षित माणूस आणि काय केलंय. तेवढ्यात आता इकडे हे तेजसचे वकील असतात ते बोलतात की इथे काही हसायला कौतुक सोहळा नाही आहे.
इथे शैक्षणिक पात्रतेचा काय संबंध? तर लगेच ही लेडीज वकील बोलते की ओ असं काय बोलता, संबंध असल्याशिवाय, एवढी शैक्षणिक पात्रता असल्याशिवाय तेजस प्रभू यांची ही पहिलीच नोकरी, हा खूप मोठा एक मेन पॉईंट आहे. शिक्षणाला एवढं महत्त्व आहे तरीसुद्धा यांची ही पहिलीच नोकरी आहे. त्यानंतर आता इकडे पुन्हा ही वकील या तात्यांना विचारते की मला सांगा, तुमचं जे राहतं घर आहे त्या राहत्या घरावर केस चालू आहे, बरोबर आहे ना? म्हणजे ती सुद्धा तुमच्या मालकीच्या हक्काची नाही आहे. भास्कर प्रभू यांची जी प्रेस होती ती सुद्धा तुम्ही पुढे चालवत होता, ती सुद्धा आत्ता बंद आहे. आता घरातील मला सांगा, एवढी परिस्थिती बिकट असताना सुद्धा तुमचा मुलगा जॉबवर नाही आणि अचानक त्याला कशी सरकारी नोकरी लागली, असं पण आता वकील या तात्यांना विचारतात. तर तात्या लगेच बोलतात की त्याने परीक्षा दिली होती म्हणून त्याला हा सरकारी जॉब मिळाला. त्याला नंतर सरकारी जी काही नोकरी लागली, ही जी काही नोकरी त्याला मिळाली ती फक्त त्याने प्रामाणिकपणाने पूर्ण करावी एवढीच माझी अट होती. त्यावेळेस आता इकडे ही लगेच वकील बोलते की सरकारीच नोकरी का मिळाली, तुम्हाला प्रायव्हेट नोकरी का बघता नाही आली मग, असं पण ही वकील आता इकडे तात्यांना विचारते. त्यावेळेस आता इकडे पुन्हा ही वकील लगेच बोलते की तुम्हाला लाच घ्यायची होती ना, म्हणून तुम्ही हे सर्व केलं ना. आता हे सर्व जेव्हा वकील बोलतात तेव्हा तेजस खूप भडकतो. तेजस बोलतो की काय बोलता तुम्ही, हे असे वाटेल ते आरोप करू नका, म्हणजे आम्ही ऐकून घेतो, तुम्ही काही पण आरोप करायला निघालेत का? माझ्या आणि माझ्या ह्या वडिलांशी नोकरीचा काही संबंध नाही, प्लीज तुम्ही त्यांच्यावर असे वाईट आरोप करू नका, असं पण आता इकडे हा तेजस या लेडीज वकील असते तिला सांगतात. त्यावेळेस आता इकडे हे तेजसचे वकील जे असतात ते पण उठून उभे राहतात आणि बोलतात की प्लीज तुम्ही प्रभाकर प्रभूंवर सुद्धा हे आरोप करणं चुकीचं आहे. त्यानंतर ही वकील पुन्हा आपल्या तात्यांना प्रश्न विचारते की मला अजून एक साधा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या मुलाने सरकारीच नोकरी का करावी असं का तुमच्या मनाला वाटलं, तुम्हाला लाच घ्यायची होती म्हणून ना, असं पण इकडे ही वकील जेव्हा ह्या आपल्या तात्यांसमोर जाऊन विचारते त्यावेळेस बोलते की उत्तर द्या पटकन. त्यावेळेस आता इकडे हे प्रभाकर प्रभू बोलतात की कारण तेजस कुठलंही काम अगदी प्रामाणिकपणाने करेल यावर माझा विश्वास नव्हता, म्हणून मी ही अट घातली होती, बाकी काही नाही, असं पण इकडे आता हे तात्या सर्वांसमोर आपली साक्ष देतात. त्यानंतर ही वकील बोलते की बघा जज साहेब, म्हणजे एका वडिलाचा आपल्या मुलावर खऱ्या खोट्या बाबतीत अजिबात विश्वास नव्हता म्हणून त्यांनी ही अट घातली होती, बाकी काही नाही. आता जज साहेब हे सर्व नोट करून घेत असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आता इकडे गावातील खूप लोक या प्रभूंच्या घरी जाहीर निषेध करण्यासाठी पळत येत असतात आणि हातामध्ये खूप काही आणि सर्व काही हातामध्ये हत्यारे असतात. आणि त्याच वेळेस आता हे तात्या, सुनंदा हे सर्व कोर्टातून जेव्हा घरी येतात तेव्हा हे सर्व बघतात आणि त्याच वेळेस हे सर्व बघून आता इकडे हे तर गेटच्या बाहेरच असतात आणि हे सर्व लोक एकमेकांशी बोलत असतात की चला या आतमध्ये चला.
त्यावेळेस आता इकडे मानसी सर्व ऐकते आणि मानसी त्यांच्याच हातातील एक खूप मोठी काठी घेते आणि त्यांना बोलते की या तुम्ही फक्त आतमध्ये, तुम्ही फक्त प्रभूंच्या एकाही वस्तूला आणि एकाही माणसाला हात लावा नाही, तुम्हाला सर्वांनाही मानसी प्रभू शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाहीये असं पण मानसी आता सर्वांना सांगते. तर सर्वजण गप्प होतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.